नमस्कार, लियास किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत ज्वारी आणि मेथीचे thaleepith. चला तर मग हे thaleepith कसे बनवायचे ते आपण पाहूयात.
अन्न हे पूर्ण ब्रह्म.
लियांश किचनला सबस्क्राईब केलं का? नसेल केलं तर हा व्हिडिओ संपल्यानंतर सबस्क्राईब बटन आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर हे thaleepith बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहूयात. मी इथे ज्वारीचं 3 वाट्या पीठ घेतलेलं आहे. एक छोटा बोल मी मेथी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे. एक कांदा चिरून घेतला आहे. कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. धने पावडर घेतली आहे. तुम्ही धने क्रश करूनही घालू शकता. जिरेपूड, गरम मसाला, हळद, 2 मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत. मी इथे तिखटाचा वापर करणार नाही आहे. 2 चमचे आलं लसूण पेस्ट आणि इथे आपल्याला थोडंसं तांदळाचं पीठ लागणार आहे. मीठ चवीनुसार आणि thaleepith भाजण्यासाठी तूप, या जागी तुम्ही तेलाचा वापरही करू शकता. चला तर आपण साहित्य पाहिले, आपण पुढची कृती पाहूयात. सर्वप्रथम एका ताटामध्ये मी हे पीठ काढून घेणार आहे. मेथी घालूया त्यामध्ये, कांदा घालणार आहे, कोथिंबीर, मिरची. आता थोडंसं मी इथे तांदळाचं पीठ टाकणार आहे. या जागी तुम्ही बेसनाचाही वापर करू शकता, फक्त थालीपीठांना थोडासा क्रिस्पीपणा येण्यासाठी. आलं लसूण पेस्ट. आता आपण मसाले घालून घेऊयात. पाव चमचा हळद, पाव चमचा जिरेपूड, अर्धा चमचा धने. तुम्ही या जागी धने आणि जिरे भाजून थोडेसे क्रश करूनही घालू शकता. अर्धा चमचा गरम मसाला, मीठ घालणार आहे. तर हे आता चांगलं मिक्स करून आपल्याला मळून घ्यायचं आहे. ते आपण आता हे चांगलं मिक्स करून घेऊयात. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला जसं आपण कणिक मळतो तसं पीठ मळून घ्यायचं आहे. फार चिकट नाही मळायचं आहे. हे आपलं मळून झालं आहे. हे बघा, हे असं मळायचं आहे.
आता मी एका पोलपाटावर कापड ओलं करून घेतलं आहे, टाकलं आहे पोलपाटावर. तुमच्याकडे जो कोणता स्वच्छ कपडा असेल तो घ्या आणि त्याच्यावर असा गोळा घेऊन तो थापायचा आहे. सर्व बाजूनी व्यवस्थित सारखा थापून घ्यायचा आहे. याच्या कडा अजिबात जाड ठेवायच्या नाही आहेत. सगळ्या बाजूनी व्यवस्थित एकसारखा झाला पाहिजे तो. मी कडा सगळ्या व्यवस्थित करून घेते आहे. कडा जाड राहिल्या तर ते thaleepith चांगलं लागत नाही, ते बाजूनी फार कडक होतं. थोडं थोडं पाणी घेऊन त्याला असंच थापत जायचं आहे. सगळ्या बाजूने आता एकसारखं होत आलं आहे. आता याला बोटाच्या साहाय्याने मी होल पाडून घेणार आहे. ते आपले thaleepith आता हे भाजण्यासाठी तयार आहे. मी ते पॅनवर आता तूप घालून घेणार आहे, जेणेकरून thaleepith चिकटणार नाही आणि खालून छान भाजलं जाईल. आता ज्या रुमालाला मी हे thaleepith थापून घेतलं आहे तो रुमाल मी ह्या तव्यावर उलटा ठेवणार आहे असा. त्याला हलक्या हाताने थोडंसं हे करायचं आहे, थोडं पाणी लावायचं आहे, जेणेकरून रुमाल थालीपीठापासून वेगळा होईल काढताना. आता आपल्याला रुमाल काढून घ्यायचा आहे. आता हे जे आपण होल केलेत त्यामध्ये आपल्याला तूप सोडायचं आहे, थोडं बाजूनी सोडणार आहे. आता हे छान आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आपलं आता एका साईडने लालसर झालेलं आहे, आपण ते पलटी करून घेऊयात. हे बघा, हे असं लालसर छान भाजलं गेलं पाहिजे. आता हे असंच आपण दुसऱ्या बाजूनी भाजून घेऊयात. तर मग हे ज्वारी आणि मेथी घालून केलेले thaleepith तुम्हाला कसे वाटले याची रेसिपी ट्राय करून नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि हो, माझ्या रेसिपीज जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.